नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कुंभमेळ्यातलं सर्वात मोठं पर्व असलेल्या अमृत स्नानाला सुरुवात. जगातल्या सर्वात मोठ्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळा असलेल्या कुंभमेळ्यातलं सर्वात मोठं पर्व असलेल्या अमृत स्नानाला सुरुवात झाली आहे. प्राचीन परंपरा आणि संस्कृतीसोबतच भारताची आध्यात्मिकता आणि आस्था यांचं हे प्रतीक आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर आज साधू संतांचे जथ्थे ढोल आणि नगाऱ्यांच्या वादनासह हत्ती घोड्यांवर स्वार होऊन अमृत स्नानासाठी त्रिवेणीच्या दिशेनं रवाना झाले. आज सर्वात आधी अमृत स्नान करण्यासाठी श्री पंचायती आखाडा महानिर्वाणी आणि श्री शंभू पंचायती अटल आखाडा सकाळी सव्वा सहा वाजता रवाना झाला. संस्कृतीविषयी श्रद्धाभाव राखून आणि परंपरांचं पालन करत लाखो भाविकांनी या महामार्गाच्या दुतर्फा उभं राहून हर हर महादेव आणि हर हर गंगेच्या जयघोषात त्यांचं स्वागत केलं. सनातन धर्माच्या तेरा आखाड्यांचे साधू आज त्रिवेणी संगमात पवित्र स्नान करत आहेत. गंगा, यमुना आणि रहस्यमय सरस्वती नद्यांचा हा पवित्र संगम आहे. आज सकाळी दहा वाजेपर्यंत सुमारे एक कोटी अडतीस लाख भाविकांनी या ठिकाणी स्नान केलं.